नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. ईश्वर सेवा समाधान महाराज शर्मा, बालाजी देडगाव प्रतिनिधी. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असून यातून मिळणारे पुण्य हे सर्व पुण्यापेक्षा श्रेष्ठ आहे, असे प्रतिपादन रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांनी केले. बालाजी देडगाव येथील तांबे वस्ती येथे स्व स्वर्गीय आसराबाई रायभान तांबे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा रामकृष्ण परमहंस केज यांच्या सुमधुर व भक्तिपर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी श्रोत्यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन करताना समाधान महाराज शर्मा बोलत होते. यावेळी बोलताना समाधान महाराज शर्मा म्हणाले की, आई वडील हे जीवनाचे खरे शिल्पकार असतात. यांच्यापासून मिळणारे ज्ञान हे आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडते. आपण आपल्या आयुष्यात आई वडिलांची सेवा केली तर ते खूप मोठे पुण्यकर्म ठरते. आई वडिलांच्या सेवा करून त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारा खरा कर्तृत्ववान ठरतो, असे प्रतिपादन समाधान महाराज शर्मा यांनी यावेळी केले. या प्रसंगी नेवासा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव रंगे पाटील, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेश नंदगिरीजी महाराज, हरिभक्त परायण सुखदेव महाराज मुंगसे, हरिभक्त परायण सुभाष महाराज आवटी, ज्ञानेश्वर उद्योग समूहाचे संचालक प्राध्यापक नारायणराव म्हस्के सर आदींनी स्वर्गीय आसराबाई तांबे यांना श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी विविध महंत, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी दत्तात्रय तांबे व हरिभाऊ तांबे यांनी उपस्थितांचे आभार मानले. अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर साठ बेचाळीस.